नमो नमः श्री सिद्धिविनायक नमो नमः.
नाईक ट्रॅव्हल्स आपल्या सेवेत. गणेशोत्सव दोन हजार पंचवीस बुकिंग सुरू.
मंगलमूर्ती मोरया.
बाप्पाच्या आगमनाला सजली सर्व धरती, नसानसात भरली स्फूर्ती. आतुरता आता फक्त बाप्पाच्या आगमनाची. बाप्पाला भेटायला येत आहे ना? बुकिंग सुरू दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस पासून. Non A C sitting two by two, premium non A C sleeper, A C sitting two by two, premium A C sleeper, Volvo A C sleeper. Q R scan करा व गणपती ॲडव्हान्स बुकिंगसाठी दहा टक्के सूट मिळवा. Dropping point Pune, Mumbai, Thane, Bhandup, Jogeshwari, Borivali, Sion, Lalbaug, Parel, C S T, Dadar, Virar. Contact number eight two seven five double zero four six four six, eight two seven five one zero four six four six. आमचा पत्ता: मनोहर शिल्प, जाणवली पुलानजीक, कणकवली, जिल्हा sindhudurg, pin code four one double six zero two.
नमः अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.